आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
के बारे में।
देखिए, भारतीय जनता पार्टी के लिए गर्व की बात है कि अक्षय निकाळजे जी जैसे युवा नेतृत्व वो पूरे मुंबई के जो युवक है उनको प्रेरित करते हैं हमेशा, खास करके जो चेंबूर और हमारे अ, कुर्ला विधानसभा के जो युवक है वो आदरणीय हमारे युवा नेतृत्व अक्षय निकाळजे जी के साथ कई वर्षों से जुड़े हुए हैं और चाहे क्रिकेट टूर्नामेंट के माध्यम से हो, चाहे लोगों की सेवा अपने ऑफिस के माध्यम से करना हो, गटर वाटर मीटर उसको छोड़कर भी जो महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार की योजना है वो लोगों तक घर तक पहुंचाना हो, ऐसा युवा नेतृत्व भारतीय जनता पार्टी को मिला है। और अक्षय निकाळजे जी द्वारा आज जो क्रिकेट टूर्नामेंट का नियोजन किया गया है तो सैकड़ों की संख्या में युवकों ने उसका लाभ उठाया है और कहीं ना कहीं ये युवकों का साथ अक्षय जी के साथ रहेगा। आने वाले दिनों में अक्षय जी भारतीय जनता पार्टी को और आगे बढ़ाए, ये प्रभु श्री राम से मैं प्रार्थना करता हूँ।
सर, कितना महत्वपूर्ण है इस तरीके का युवाओं को एक प्रोत्साहन मिलता है, एक प्लेटफॉर्म मिलता है। तिलक नगर से काफी खिलाड़ी अ, अंतर्राष्ट्रीय तक पहुंच चुके हैं।
बिल्कुल, आज के इस सोशल मीडिया, इंस्टाग्राम और रील्स के ज़माने में जब अक्षय निकाळजे जैसे युवा एक ऐसे क्रिकेट टूर्नामेंट का नियोजन करते हैं जिसके माध्यम से सैकड़ों युवक वो अपनी फिजिकल एक्टिविटीज के माध्यम से क्रिकेट टूर्नामेंट में भाग लेकर एक टीम स्पिरिट दिखाते हैं, तो कहीं ना कहीं एक बड़ी संख्या युवकों की वो एक्टिव होकर वो क्रिकेट के इस कार्यक्रम में जुड़कर कहीं ना कहीं वो अपने स्वास्थ्य को भी आगे बढ़ाती है। तो अक्षय जी और आज उनके कार्यक्रम के माध्यम से जो हमारे महाराष्ट्र के मशहूर ऐसे क्रिकेट खिलाड़ी है साईराज पाटिल जी, हमारे तनुष कोटियन जी और सिद्धार्थ जी, ये तीनों ऐसे जो युवाओं के प्रेरणा स्रोत है, ऐसे युवा क्रिकेट खिलाड़ियों को अपने मंच पर बुलाया, सैकड़ों युवाओं को प्रेरणा दी। आने वाले दिनों में मुझे पूरा विश्वास है कि अक्षय जी के माध्यम से ऐसे और हजारों युवक ये खेल कूद के माध्यम से आगे आकर अपने मेंटल हेल्थ और अपने फिजिकल हेल्थ पे ध्यान देते हुए आगे अपने जीवन में पूरी ऊर्जा के साथ में सफल होएंगे, ऐसी आशा मैं रखता हूँ।
सर, आज जो टीम जीती है उसको क्या?
जो टीम जीती है उनको मैं समस्त मुंबई के युवाओं की तरफ से दिल से अभिनंदन और बधाई देना चाहता हूं और आने वाले दिनों में ऐसा ही हेल्दी कंपटीशन करके और भी टूर्नामेंट से टीम जीते, ये मैं अपेक्षा रखता हूं।
अ, बहुत अच्छा टूर्नामेंट आयोजित किया है अक्षय निकाळजे जी इन्होंने और अ, भारतीय जनता युवा मोर्चा ने बहुत अच्छा फैसिलिटीज प्रोवाइड किया है यहाँ पे। अ, अच्छा प्लेटफॉर्म है टेनिस बॉल, रबर बॉल क्रिकेटरों के लिए। ये यही जो प्लेटफॉर्म है, यहाँ से प्लेयर्स बड़े होते हैं। मैं खुद अभी भी खेलता हूँ कभी कभी जब भी मुझे अपॉर्चुनिटी मिलता है टेनिस बॉल, रबर बॉल। और अ, आगे इनके पुढील अ, सारे टूर्नामेंट्स और अ, इसके लिए बेस्ट विशेस.
मी बोलतो की आज महत्वाचा होता, मी पण आलो, अक्षय सरांनी मला बोलवलं, मंगेश सरांनी मला बोलवलं आणि इकडे टिळकनगरला यायला वेगळीच मजा आहे की ग्राउंड एवढं मोठं आहे आणि इकडच्या लोकांसाठी हे प्रोत्साहन आहे की एवढं मोठं ग्राउंड आहे आणि त्यांच्यासाठी एक टुर्नामेंट भरवतात अक्षय सर आणि त्यांच्यासाठी एवढं वरच्या लेवलचं टुर्नामेंट करवतात, हे एवढं सोपं नाही. त्यांच्या टीमसाठी मी धन्यवाद करतो की एवढं यंगस्टर्सला ते प्रोत्साहन करतात. तर ऑल the best आणि असंच करत राहावं इकडचे युवकांना.
अ, अक्षयजींनी जे ज्या प्रकारे हा प्लॅटफॉर्म तयार केला युवकांसाठी, किती महत्वाचा आहे?
मला वाटतं खूप महत्वाचं आहे की आता टेनिस बॉल आणि रबर बॉल सुद्धा भरपूर मोठे मोठे टुर्नामेंट होत आहेत. इकडचे लोकांना बघून इकडचे प्लेयर्सला प्रोत्साहन देऊन इकडचे प्लेअर वरती गेले आणि वरच्या लेवलवर खेळले आणि तिकडे त्यांचं नाव कमवलं तर खूप मोठी गोष्ट होईल अक्षय सरांसाठी आणि त्या प्लेयर्ससाठी पण. तनुष कोटियन.
अ, हे ग्राउंडच माझं अस्तित्व माझ्या क्रिकेटच्या माझ्या लाईफमध्ये इकडूनच स्टार्ट झालेलं आहे आणि मैदान क्रिकेट हे खूप इम्पॉर्टंट आहे. मैदानवरूनच बघतात तुम्ही सगळे क्रिकेटर्स येतात आणि इंडियाचं काय म्हणतात, मुंबई क्रिकेटचं फाउंडेशन मैदान क्रिकेटनेच बनवलं आहे. आणि माझं चाइल्डहूड इकडेच आलेलं आहे, इकडेच मी शिकलो माझं क्रिकेट. आणि आता आज मी ॲज अ चीफ गेस्ट मला हा सन्मान दिला अक्षय दादाने आणि रिअली फील्स गुड because तुम्हाला बघायला भेटतं रिअल टॅलेंट काय आहे आणि त्या टॅलेंटवरून कसे बाहेर येतात आणि कसे पुढे जाऊन मुंबईला रिप्रेझेंट करतात आणि मुंबईवरून इंडियाला रिप्रेझेंट करतात. जसं आमच्याबरोबर आज तनुष कोटियन आहेत आणि साईराज पाटील आहेत, ते खूप खूप आणि खूप स्ट्रगलवरून आलेत खालच्या मैदान क्रिकेटवरून आणि ते आता जस्ट टॉप लेवल क्रिकेट खेळतात. सिद्धांत दत्तराव, धन्यवाद.
हे बघा, अ, अक्षयसाठी ना म्हणून तर मी हे आमचे जे प्लेयर आहेत हे दोघंही, तनुष कोटियन आणि हा आता विरारवरनं आला साईराज, त्या दोघांनी पटकन हो म्हणाले. कारण सिद्धांत पण त्यांच्याबरोबरच खेळला यावर्षी, रणजी ट्रॉफी डेब्यू केला मुंबईला. आता तो यावर्षी नाही, पुढच्या वर्षी नाही, यावर्षी नसेल, या वर्षी तो पांडिचेरीला खेळेल. पण आमच्या इकडल्या मुलांना फार बरं वाटलं की हा एवढे सारखे चांगले क्रिकेटर, इंडियासारखे रिप्रेझेंट केलेले क्रिकेटर आले आणि खेळले इकडे. आणि अक्षयच्या बद्दल तर बोलायचं म्हणजे शब्दच अपुरे आहेत सगळे, कारण त्यांनी जे मुलांसाठी केलेलं आहे आणि योगदान दिलेलं आहे, तो नक्कीच आणखीन मोठा माणूस होणार तो.
Thank you.
Thank you.
Bharatiya Janata party यांचा आभार मानेन आणि अक्षयदादा निकाळजे ज्यांनी एवढी चांगली टुर्नामेंट आमच्या कॉलनीत ठेवली. आता टुर्नामेंटबद्दल बोलायचं म्हणजे आमच्या जिं जिंकण्याचं बोलायचं असेल तर आम्ही सर्व सर्व चांगले खेळलो, एक टीम होऊन खेळलो, त्यामुळे आम्ही विनर्स झालो.
अ, अडचणी होत्या का? समोर टीम अजून चांगली खेळत होती वाटलेलं का?
हो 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 समोरच्या सगळ्या चांग- आजच्या ज्या टीम होत्या आमच्या समोर लागलेल्या त्या सगळ्या कॉलनीच्या टॉपमोस्ट चांगल्या चांगल्या प्लेयर्स होते त्यांच्यामध्ये आणि चांगल्या टीम्स होत्या आणि आम्ही त्यांच्यासोबत ते पण चांगले खेळले, पण आम्ही आज जिंकलो.
अ, अशा प्रकारचं आयोजन किती महत्वाचं आहे?
अशा प्रकारचे आयोजन झालं पाहिजे, त्यामुळे युवा युवा मु- मुलांना म्हणजे जे यंगस्टर आहेत त्यांना खेळाबद्दल, जे आजकाल मोबाईलमध्ये असतात, त्यांना ते खेळण्यामध्ये दिस दिसणार तर ते खेळायला येतील, नाहीतर नाही ना, कारण आता असे टुर्नामेंट होत नाही. तर अक्षय दादांनी हे सर्वात बेस्ट काम केलेलं आहे की सर्वांना लहान जे मुलं बघतील यंगस्टर, तर त्यांना पण वाटलं की मी खेळू, एवढं बक्षीस दिलेत, त्यासाठी त्यांनी एक खूप छान काम केलेलं आहे.
एकंदरीत
रब्बर क्रिकेट, पावसाळी क्रिकेट, सुक्यामध्ये क्रिकेट. मुंबई आपली क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखल्या जाते आणि आम्हाला सर्व क्रिकेटमध्ये मजा येते. पावसाळीमध्ये पण मजा येते आणि सुक्या क्रिकेटमध्ये पण मजा येते. तर पण सुक्यापेक्षा अं, पावसामध्ये क्रिकेट डिफिकल्ट आहे खेळणं.
अ, अडचणी होत्या का?
अ, अडचणी म्हणजे अडचणी होतात पावसामध्ये, म्हणजे चिखल असल्यामुळे बॉलिंग टाकायला किंवा फिल्डिंग करायला अडचणी होतात, पण त्याच्यामध्ये मजा पण वेगळी असते. पण आवडतो मग पावसाळी, असं वाटलं तर पावसाळी खेळ मला आवडतो क्रिकेट सुक्यापेक्षा.
हे श्रेय कोणाचं आहे?
हा,
हे श्रेय कोणाचं आहे?
कुठलं विनिंगचं?
हा,
विनिंगचं टी माझ्या पूर्ण टीमचं श्रेय आहे. आम्ही सगळे एकत्र मिळून.
काय नाव आहे आपल्या टीमचं?
माझ्या टीमचं नाव आहे नवदुर्गा, माझं नाव आहे अशोक गायकवाड.
Thank you.
Tilak नगरमध्ये या क्रिकेट स्पर्धेला उपस्थित आमचे युवा नेतृत्व, मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाचे सन्मान्य उपाध्यक्ष श्री अक्षय निकाळजेजी, माझे युवा मोर्चा मुंबईचे सन्मान्य सहकारी श्री दीपक सिंगजी आणि महाराष्ट्राचे आमचे अनेक असे युवकांचे प्रेरणास्त्रोत सन्मान्य साईराज पाटीलजी आणि सन्मान्य तनुष कोट्यनजी आणि सन्मान्य मंच. काही दिवसापूर्वी गुरुपौर्णिमा होती, तर मी अ, सरांचा, आदरणीय मंगेश सर आणि समोर उपस्थित माझे सर्व भारताचे भविष्य, मी अक्षयजींचा कितीही कौतुक केला तर ते कमी आहे. मैं सही मायने में हम सब भाग्यशाली है कि आज इस क्रिकेट टूर्नामेंट के अंदर हम सभी के प्रेरणा स्रोत, हमेशा जब एक युवक.